सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वसई विरार महापालिका हद्दीतील अनधिकृत बांधकामांच्या महाघोटाळ्यात ईडीनं आता थेट सर्जिकल स्ट्राईक सुरू केलाय. मंगळवारी 12 ठिकाणी छापे मारले. यात वसई विरार मनपाचे माजी आयुक्त अनिल पवार यांच्या निवासस्थानाचा समावेश आहे. दरम्यान माजी आयुक्त अनिल पवार यांचे पाय आता आणखीन खोलात जाण्याची शक्यता आहे. अनिल कुमार पवार यांच्या नातेवाईकांच्या नावे असलेल्या नाशिकमधील मालमत्तेवर ईडीकडून चौकशी सुरू करण्यात आलेली आहे. सटाणा शहरासह बागलाण तालुक्यात आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या नातेवाईकांच्या नावे असलेल्या मालमत्तेवर ईडीची चौकशी सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. अनिल कुमार पवार यांच्या नाशिकसह सटाणा येथील मालमत्तेवर ईडीच्या एका पथकाकडून काल सकाळपासून कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. ही मालमत्ता त्यांच्या भावाच्या नावे आहे. सटाणा तालुक्यात विविध ठिकाणी तसेच नाशिक शहरात अनिल कुमार पवार आणि त्यांच्या कुटुंबियांच्या नावे शेतजमीन, फार्म हाऊस आणि प्लॉट असल्याचं समजतंय. नाशिक शहरातील पांडवलेणी परिसरातील त्यांच्या मालमत्तेच्या चौकशीनंतर सटाणा येथील मालमत्तेची कसून चौकशी केली जात आहे. दरम्यान ही कारवाई आर्थिक गैरव्यवहारांशी संबंधित असून लवकरच आणखीन काही मालमत्तांवर कारवाई होण्याची शक्यता सूत्रांकडून व्यक्त केली जात आहे. ईडीच्या या हालचालीमुळे प्रशासकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.